हेल्दी मोड आलेल्या मटकीची उसळ बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल ओतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, पाव चमचा जिरेही टाकलेले आहे. दोन्ही चांगले फुलले की त्याच्यामध्ये आपण इथे एक मध्यम आकाराचा कांदा कट करून टाकलेला आहे. त्याचमध्ये इथे मी अर्धा इंच आलं, पाच सहा लसूण पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. आता मध्यम गॅसवरती आपल्याला कांदा, लसूण, आलं चांगलं परतून घ्यायचं आहे. हलकासा कांदा गुलाबी झाला की त्याच्यामध्ये मी बारीक चिरून कोथिंबीरही टाकलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा लाल तिखट टाकलेला आहे. एक चिमूटभर हिंगही टाकलेला आहे. तुम्ही हे मसाले आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला आणखी कांदा हलकासा गोल्डन होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व साहित्य परतून घेतलेले आहे. इथे आता एक वाटी मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण एक कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. सर्व मसाले आपण मटकीला लावून घ्यायचे आहेत. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या खूप महाग होतात, तर आपण घरीच मटकी भिजवून त्याला मोड आणून अशा पद्धतीने मटकीची हेल्दी भाजी बनवू शकतो. अगदी पाच मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. मटकीला मसाले लावून घेतले की त्याच्यामध्ये मी शिजण्यापुरतं पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जास्त रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही जास्त पाणी ओतू शकता, पण इथे मी मटकीची उसळ बनवत आहे त्याच्यामुळे शिजण्यापुरतं पाणी ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. सर्व व्यवस्थित हलवून मिक्स केलेलं आहे. गॅसची फ्लेम फुल करून याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. पाच मिनिटानंतर इथे बघू शकता आपण याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि इथे बघू शकता मस्त अशी ही मटकीची उसळ तयार झालेली आहे. आता ही मटकी शिजली आहे का ते चेक करून पाहायचं आहे. याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी आहे, पण ते आपण नंतर आटवूनही घेऊ शकतो. इथे मी चेक करून पाहत आहे तर मटकी आहे ना ती हलकीशी कच्ची आहे, थोडीशी शिजले शिजायची राहिलेली आहे. हे जे शिल्लक पाणी आहे ना त्याच्यामध्येच ही मटकी शिजली जाते. आता मी याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. साधारणतः तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून ही व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि जी थोडीशी मटकी शिजायची राहिलेली होती ना तीही आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि आता न झाकताच आपण ही मटकी चांगली शिजवून घेऊया.
तर अगदी दोन ते तीन मिनिटानंतर परत ही मटकी चांगली शिजली जाते, कारण याच्यामध्ये पहिलीच मटकी आपण चांगली शिजवून घेतलेली आहे. तर आता दोन ते तीन मिनिटानंतर इथे बघू शकता याच्यामधलं पाणीही आटलेलं आहे बऱ्यापैकी आणि इथे आपली मटकीची छान अशी उसळ ही तयार झालेली आहे. ही उसळ आहे ती अगदी लहान मुलांपासून ते अगदी वृद्ध माणसांना खाण्यासाठी खूप आरोग्यदायी आहे. तर इथे बघू शकता आपण ही उसळ सर्व करून घेत आहे. ही मटकीची उसळ आपण चपाती बरोबर, भाकरी बरोबर तसेच पांढऱ्या भाताबरोबरही खाऊ शकतो. खूप Tasty लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.